Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
कसबा पेठेतील फणी आळी तालीम सार्वजनिक गणेशोत्सव मंडळातर्फे यंदा एक ऐतिहासिक प्रसंग जिवंत देखाव्याच्या स्वरूपात उभा करण्यात आला. जावळीचे चंद्रराव मोरे याला छत्रपती शिवाजी महाराजांनी कसा धडा शिकवला या प्रश्नाचे प्रभावी उत्तर या देखाव्यातून रसिकांसमोर सादर करण्यात आले आहे. या देखाव्यात छत्रपती शिवाजी महाराजांच्या न्यायनीतीचा, धैर्याचा आणि शिस्तीचा ठसा उमटवण्याचा प्रयत्न करण्यात आला आहे. छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका पियुष क्षीरसागर यांनी साकारली असून त्यांच्या अभियानात शिवरायांची धडाडी स्पष्टपणे जाणवते. चंद्रराव मोरे यांची भूमिका श्रीपाद कांबळे यांनी रंगवली आहे, तर मुरारबाजी आणि सोनोपंत यांच्या भूमिका ओंकार वैद्य यांनी साकारल्या आहेत. मावळा झुंजारराव कामठे यांची भूमिका महेश तर वरवटे लातूरकर यांनी केली आहे. तसेच बहिर्जी नाईक यांच्या भूमिकेत मनोज लोटन पाटणगिरी यांनी प्रभावी कामगिरी केली आहे. सरदार हैबतराव शिळीमकर यांच्या भूमिकेत भावेश पाटील यांनी भूमिका साकारून रंगत वाढवली आहे. या देखाव्याचे लेखन व दिग्दर्शन पियुष क्षीरसागर यांचेच असून रंगभूषा हर्षदा पाटील, मोहिनी धर्माळी यांनी केली आहे. ऐतिहासिक सत्यता जपून पात्रांचे वास्तव भास निर्माण करण्याचा प्रयत्न रंगभूषेतून दिसून येतो. दरम्यान हा देखावा पाहण्यासाठी भाविक व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहत आहेत. ऐतिहासिक घटनांचे दर्शन घडवणारा हा उपक्रम रसिकांकडूनही दाद मिळवत असल्याचे मंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी सांगितले.
तर आप- हा जिवंत देखावा ऐतिहासिक कसा वाटला आपण अ, दादांना विचारणार आहोत. दादा, कसा वाटला?
खूप खूप सुंदर झाला आहे कार्यक्रम आणि हा जो प्रयोग केला आहे याच्यामध्ये इतिहास आणि अ, पूर्णपणे तो इतिहास कसा घडला, काय झालं, त्या अ, पूर्ण संकल्पना मांडली आणि ते डोळ्यापुढे आलं सगळं आणि सगळ्यांचे एक्सप्रेशन्स आणि अ, जे म्युझिक दिलं आहे आणि जे इफेक्ट्स दिलेत म्युझिकचे खूप छान दिलेत आणि लायटिंग पण तेवढीच छान केलेली आहे. खूप खूप सुंदर झालं, खरं खरंच बरं वाटलं बघून आम्हाला. धन्यवाद.
धन्यवाद दादा, ही तुमची प्रतिक्रिया आम्हाला एक अनमोल ठरेल आणि आम्ही निश्चितच याच्यावर अजून इम्प्रूव्ह करण्याचा आम्ही प्रयत्न करू. मॅडम, तुम्ही काय सांगाल?
खूप सुंदर होता आणि अक्षरशः असं वाटलं की जसं प्रत्यक्षात त्यांनी पूर्ण म्हणजे एक मिनिट सुद्धा आम्ही डोळ्यासमोर पापणी हलवली नाही, इतका सुंदर देखावा होता. म्हणजे वाटलंच नाही की तो देखावा आहे म्हणून. अप्रतिम, सगळ्यांनी काम खूप छान केलं. स्पेशली महाराज, आपण खूप सुंदर काम केलं. प्रत्येकाचे एक्सप्रेशन, व्हॉइस खूप खूप सुंदर होतं. Thank you.
धन्यवाद.
अंगावर काटा आला, अंगावरती काटा आला. असं वाटलं मी अक्षरशः स्वराज्यात आहे आज. छत्रपतींना समोर बघून असं धन्य झाल्यासारखं वाटलं, धन्य. मी अजून भावना माझ्या व्यक्त नाही करू शकत, एवढा जबरदस्त अभिनय होता तुमच्या सगळ्यांचा. मस्त, खतरनाक. असं वाटलं की आम्ही समोर साक्षात छत्रपतींना बघतोय.
विचारू त्यांना हा देखावा कसा वाटला याबद्दल संपर्कात माहिती देतील. सर, हा देखावा कसा वाटला?
शो खूपच छान होता आणि स- खूप छान त्यांनी हे केलं, अभिनय केला शिवाजी महाराजांचा. तुला काय सांगायचं?
खूप छान होता, बऱ्याच वेळाचा येऊन पाहिलाय.
तर आपण इकडे पण विचारणार आहोत, हा देखावा कसा वाटला सर?
कार्यक्रम हो हो, एक नंबर कार्यक्रम झालाय शिवाजी महाराजांबद्दल.
शहारे उभे वगैरे आले का?
तू सांग रे.
शिवाजी महाराजांचा कार्यक्रम झालाय.
तर बघू शकता मंडळ, आपण आहे फणी आळी तालीम मध्ये. कसा वाटला आपण हे चेक केलेले आहोत. अजून आपण नवीन नवीन अशीच व्हिडिओ आपण घेणार.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन.